महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शिरीष कुमार कोतवाल यांनी आपल्या प्रचाराचा धडाका कायम ठेवत आज वडनेर भैरव गटातील बहादुरी, पारेगाव, दुधखेड, कणेरवाडी, विजयनगर, हट्टी येथील मतदारांशी संवाद साधत येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पाळण्यात आपले बहुमूल्य मत टाकावे असे आवाहन केले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका प्रमुख सयाजी गायकवाड व शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख विलास भवर यांनी यावेळी चांदवड मतदारसंघात यावेळी चौरंगी लढत असून यावेळी जो आमदार निवडणार तो जनतेच्या हाकेवर धावून येणारा पाहिजे, बांधावरचा आमदार पाहिजे, गावचा आमदार पाहिजे असे आवाहन करत येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे शिरीष कुमार कोतवाल यांना विजयी करा असे आवाहन केले आहे.
लोकांना समजून सांगता आलं पाहिजे. त्याचं कारण असं का चांदवड तालुक्यात इतकी भयानक परिस्थिती बोकळलेली आहे का आता संपूर्ण तालुकाभर नितीनदादा असतील, डॉक्टर गायकवाड असतील, संपतराव असतील, सर्व फिरताय. प्रत्येक गावात गेल्यानंतर कुठल्याही गावात गेलं तर एकच कुजबूज, अमुक अमुक ग्रुप आज जेवायला बाहेर गेला, आज असं झालं, इकून एवढे पैसे आले, तिकून तेवढे पैसे आले. बाबांनो, हा चांदवड तालुका स्वाभिमानींचा स्वाभिमानी जनता राहते आणि स्वाभिमानी शेतकरी वर्ग असतो आणि स्वाभिमान खऱ्या अर्थानं कुठलंही गहाण ठेवू नये याचं प्रचित आणि याचं धोतक आपल्याला जर कुठं दाखवायचं असेल तर येत्या 20 तारखेला दाखवून द्या. कारण ज्यावेळेस निवडणूक जाहीर झाली, देवळा मतदारसंघातील दोन उमेदवार, प्रत्येकजण म्हणतो देवळ्याच्या उमेदवारानं असं केलं, देवळ्याच्या उमेदवारानं तसं केलं. भाऊ, तब्बल 10 वर्ष झाले भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतं दिली लोकांनी, त्यांना विधानसभेत पाठवलं, परंतु विधानसभेत ह्या माणसांनी शेतकऱ्याचे काय प्रश्न मांडले, पीडितांचे काय प्रश्न मांडले, युवकांचे काय प्रश्न मांडले, मला एखाद्यानं जरी उदाहरण दिलं का आमदारांनी या चांदवड तालुक्यासाठी काहीतरी ऐतिहासिक एखादी गोष्ट केली असं उदाहरण द्यावा, आम्ही सुद्धा निवडणुकीत थांबून घेऊन आणि त्यांना समर्थन करू. आमच्याकडे रस्त्यांची परिस्थिती बघा, शेतकऱ्यांचे हाल बघा. अक्षरशः टोमॅटो जर मार्केटला न्यायचे असतील तर एका पिकअपवाल्याचे माझ्या माहीतप्रमाणे हप्त्यात 2 वेळेस तरी पाटे तुटत असतील, इतकी भयानक परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत यांनी काय आवाज उठवला, ऐतिहासिक काम सांगा. शेजारच्या मतदारसंघात जा, तब्बल 500 कोटी रुपये निव्वळ पाण्यासाठी खर्च केला. नांदगाव असो, मनमाड असो, आपल्यासाठी काय केलं? अहो, ज्या नाका गायकवाडांनी आपल्याला पुणेगाव धरणाची निर्मिती केली ते पाणी खऱ्या अर्थानं फक्त चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी होतं.
आपल्याला त्याचा पाठीमागच्या काळात फायदा झाला, परंतु ह्या आमदारांनी असो या सत्ताधारी लोकांनी हा संपूर्ण कॅनॉल कॉन्क्रिटीकरण केलं. आज आपल्या डोळ्यादेखत हे पाणी वाहून जाणार आहे. आपल्याला अक्षरशः आपल्या विहिरीत त्याचा थेंबसुद्धा येणार नाही. पाट नेण्याचं कारण काय होतं का आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्या कॅनॉलचा फायदा होईल, आपल्या द्राक्ष बागा जगतील, कांदे जगतील, आपले शेतीपीक चांगलं होईल, आपल्या परिसराची भरभराट होईल. या उद्देशांनी जुन्या काळातील लोकांनी ते धरणाची निर्मिती करून तो कॅनल भाऊंच्या काळात माझ्या माझं पहिलं पाणी पूजन खडकओझरला केलं होतं. आणि त्यावेळेस परंतु ह्या लोकांनी अक्षरशः डोळ्या देखत कॉन्क्रिटीकरण झालं. भाऊ, आम्ही काही शेतकरी या कॉन्क्रिटीकरणाला विरोध करण्यासाठी गेलो होतो. अक्षरशः 50-50, 100 पोलीस त्या पाटावरती आणून उभे केले आणि अक्षरशः लोक केस नको दाखल व्हायला, कारण लोकांना माहिती आहे भाजप सरकार कसं आहे. एखाद्याला जर गुन्हा दाखल केला एखाद्या गरिबावरती तर त्या गरिबाचे काय हाल होतील. त्या अक्षरशः त्या केसेच्या धाकानं लोक त्या पाटावर थांबले नाही आणि निघून गेले. परिस्थिती खऱ्या अर्थाने या लोकांनी हुकुमशाहीकडे जे म्हणता येईल. आता एका बाजूला अपक्ष उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार म्हणतात म्हणजे पाठीमागच्या काळात अपक्ष उमेदवार खऱ्या अर्थाने किती दिवसापूर्वी या तालुक्यात आले हो? एक 6 महिन्यापूर्वी, म्हणजे उन्हाळ्यात क्रिकेटच्या मॅचेस चालू झाल्या तेव्हा आले, त्याच्यानंतर गणपती बसले, देवी बसली, त्यावेळेस आले. आपल्या पोरांना खऱ्या अर्थानं एक चुकीचा मार्ग ह्या देवळ्यातील लोक दाखवत आहे. आज प्रत्येक गावात जायचं, 5, 25, 10, 20 पोरं गोळा करायचे, त्या लोकांना पार्टीला पैसे द्यायचे, ह्या लोकांना हॉटेलला पाठवायचं. एक ध्यानात असू द्या, 20 तारीख गेल्यानंतर हे हरामखोर तुमच्याकडे बघायला सुद्धा येणार नाही. आणि ह्यांच्यामुळं उद्या आपल्या घरातील पोरं चुकीच्या मार्गाला जातील, दारू प्यायला लागतील, आपली पिढी बर्बाद होईल. आणि ही पिढी जर वाचवायची असेल तर ह्या लोकांना 20 तारखेला खऱ्या अर्थाने ह्या हुकुमशाहीला, ह्या धनशक्तीला आपल्याला गाडावंच लागेल, तरच हे लोक खऱ्या अर्थानं वटणीव येतील. एका बाजूला तुम्ही चांदवडला कार्यक्रम घेतात, वारकऱ्यांसाठी टाळ मृदुंग वाटप करतात आणि दुसऱ्या बाजूला लोकांना पैसे देतात, हॉटेलला पाठवतात आणि पार्ट्या करायला लावतात, दारू देतात आणि चांगली पिढी खऱ्या अर्थाने हे लोक आपली बर्बाद करतायत. जर आपल्याला हे कुठंतरी थांबवायचं असेल तर आपल्याला 20 तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार शिरीष भाऊ कोतवाल यांना मतदान करून यांना निवडून आणावं लागेल. आणि एक ध्यानात असू द्या, ही शेवटची संधी आहे या तालुक्याला. चांदवड तालुक्यात आता जर महाविकास आघाडीचा उमेदवार आमदार झाला नाही तर तब्बल मी सांगतो तुम्हाला 20 वर्ष कोणाची हिंमत सुद्धा नाही उभं राहायची आणि एवढे पैसे वाटायचे, कारण या लोकांनी नाफेडमध्ये एवढे पैसेच तेवढे खाऊन ठेवलेले.
प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे. अहो मला एक सांगा, आमदारांकडं सर्वसामान्याचं काय काम आटपतं? बाबा रस्ते सभामंडप चालूच राहणार आहे, कोणी आमदार होऊ द्या, भाऊ होऊ द्या, नाही तर अजून कोणी होऊ द्या, हे चालूच राहणार आहे. परंतु तुमच्या बांधावर ज्या दिवशी अडचण येते, तुमची डीपी जळाल्यानंतर कधी आमदार फोन उचलतो का हो तुमचा? कधी तुम्हाला एखाद्याला पोलीस स्टेशनला जर शेतकऱ्यांना अडचण आली तर तुमचा कधी फोन घेतला का हो? अहो भेटायला जायचं असेल तर 7ला गेलं तर 12 वाजता भेटात, एवढं VIP treatment. आपल्याला आमदार बांधावरला पाहिजे, आपल्याला आमदार शेतकरी पाहिजे, शेतात काम करणारा पाहिजे, शेतकऱ्याची जाणीव पाहिजे, त्याला कष्ट करायची जाणीव पाहिजे. खऱ्या अर्थानं असा आमदार आपल्याला देणं गरजेचं आहे. आपल्याला शिरीषभाऊ कोतवालांचा काळ आठवा, नारायण काका असतील, साहेबराव दादा असतील, यांना माहिती आहे. एखाद्या अधिकाऱ्याला जसं नाव सांगितलं कोतवाल साहेबांनी पाठवलंय तरी तो अधिकारी 10 वेळेस खालीवर पाहायचा आणि लगेच काम करायचं. याला म्हणते दहशत. असं काम पाहिजे. अधिकाऱ्याला नुसतं धमकवलं, नाव सांगितलं तरी तो अधिकारी काम करायचा. ही प्रचिती होती भाऊच्या काळात. आत्ताची काय परिस्थिती हो? तलाठीकडे गेलं तर तलाठी 2-2 तास बसून ठेवतो, तलाठी आपलं काम करीत नाही. त्याला नुसतं सांगितलं ना आमदार साहेबाला फोन करतो, म्हणतो घ्या ना करून. त्याला माहिती आहे आमदारला फोन केला, आमदार फोनच उचलीत नाही, चांगल्याचे उचलीत नाही, तर सर्वसामान्याचा तर विषयच येत नाही. त्याच्यामुळं ह्या बारीक बारीक गोष्टीचं भान ठेवा. आपल्याला कारभारी निवडायचा आहे तो सुद्धा आपल्यासाठी, या बारीक बारीक गोष्टीचं भान ठेवा. आपल्याला कारभारी निवडायचा आहे तो सुद्धा आपल्यासाठी 24 तास अहोरात्र आपल्यासाठी उभा राहील असा निवडून द्यायचा आहे. आणि ज्या माणसाला खऱ्या अर्थानं तालुक्यातली खडानं खडा जाण आहे, कुठला रस्ता कोणत्या गावाला जातो, कुठल्या शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहे, मग कॅनॉलच्या संदर्भात असो, रस्त्याच्या संदर्भात असो, शेतकऱ्यांच्या अडचणी असो, MECBचा प्रश्न असो, या सगळ्यांची जाण ज्या माणसाला आहे अशा माणसाला खऱ्या अर्थानं आपण निवडून दिलं पाहिजे. आणि भाऊन एवढा अभ्यास माझ्या माहितीनं मी भाऊसोबत 2 महिने आम्ही कंटिन्यू फिरतोय, दादासोबत आहे, असा एखादा विषय नाही का ज्या माणसाला ह्या माणसाला सखोल त्या विषयावर अभ्यास नाही. मग सहकार क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र असो, असा अभ्यासू माणूस आपल्याला खऱ्या अर्थानं देणं गरजेचं आहे. आणि जरी भाऊ लोक म्हणत असतील का भाऊ आता ही 7वी पंचवार्षिक आहे, 8वी पंचवार्षिक आहे, पण मी तर म्हणतो एखादा मायचा लाल जन्माला आला पाहिजे 8व्यांदा निवडणूक लढवायला या तालुक्यात. अहो लोक म्हणतात हेच का हेच का, अहो पक्ष त्यांच्या विश्वास ठेवतो. जनता आत्तापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या असतील, भाऊ विजयी झाले असतील आणि पराभवही झाला असेल तरी 2 नंबरला भाऊंलाच मतं या जनतेनं दिलेले आहे. याचा अर्थ लोकांचा त्यांच्यावरती विश्वास आहे. त्याच्यामुळं ह्यावेळेस ही संधीचं सोनं आपण करूया आणि या तालुक्याचा भूमिपुत्र, या तालुक्याचा माणूस आपल्याला आमदार करायचा आहे. याच्यासाठी 20 तारखेला आपण आपल्या घरातले लेकी बाळी बहिणी जे असतील ते त्यांना समजून सांगा का पंजा निशाणीवरती आपल्याला बटन दाबून महाविकास आघाडीचे आमदार शिरीष भाऊ कोतवाल यांना प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे.
सगळे वडनेर भैरवचे लोक सगळे जाणकार आहात. आपण TV बघतो, सोशल मीडिया बघतो, एक्झिट पोलचे सर्वे बघतो, चॅनलचे सर्वे बघतो, आज राज्यामध्ये परिवर्तन होताना दिसत आहे. महाविकास आघाडीचे जवळजवळ 165 या ठिकाणी सदस्य निवडून येताना दिसत आहेत. त्याच्या विरोधात महायुतीचे फक्त 110 लोक या ठिकाणी निवडून येताना दिसत आहेत. आणि राज्यामध्ये जर सत्ता परिवर्तन होणार असेल तर अशा वेळेला त्या सत्ता परिवर्तनामध्ये त्या सरकारमध्ये आपल्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी असणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि आपला मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी का पाठवायचा, यावेळेला आपल्याला जे उमेदवार लाभलेले आहेत त्यांचा ह्या मतदारसंघाचा पूर्णपणे अभ्यास आहे. पाणी प्रश्नाचा असो, अनेक प्रश्नाचा असो, प्रशासनावरती त्यांचा वचक आहे, काम केलं त्यांचा अनुभव या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्याला अशा उमेदवार या ठिकाणी लाभलेले आहेत. या सरकारने मध्यंतरी काही योजना आणल्या एक 4-5 महिन्यापूर्वी. एक योजना तुम्हाला नाव सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मला सांगा, यांना लाडकी बहीण योजना का बरं आठवली आणि ती आताच का बरं आठवली, लोकसभेच्या आधी का नाही आठवली? मग लोक आता यांना जर लाडकी बहीण आठवली, मग तर लोकसभेच्या निवडणुकीला या महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्या बहिणीच्या विरोधात त्यांची बायको का बरं उभी केली? तेव्हा कुठे गेली लाडकी बहीण यांची? तेव्हा लाडकी बहीण नाही आठवली. लोकांनी यांना चपराक दिली लोकसभेला आणि म्हणून यांना लाडकी बहीण आठवली. मध्यंतरी या मोदी आणि अमित शहा या सरकारने, या देवेंद्र फडणवीस माणसांनी या राज्यामध्ये पक्ष फोडण्याचं काम यांनी त्या या ठिकाणी केलं. जो शिवसेनेसारखा पक्ष होता, बाळासाहेब ठाकरेंनी हा पक्ष काढला, तो पक्ष त्यांनी फोडला, तो पक्ष फोडला आणि पळवला, तो पक्षही पळवला, त्याचं नाव पळवलं, त्याचं चिन्हही पळवलं. त्याच्यानंतर त्याच्याने त्यांचं पोट भरलं नाही, मग शरद पवारांकडे वळले. आपण सगळे साक्षीदार आहात का 1999 साली शरद पवारांनी हा पक्ष स्थापन केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याची निशाणी घड्याळ, तोही पक्ष त्यांनी पळवला, निशाणी पळवली. इतके नालायक माणसं या भाजप सरकारमध्ये आहेत. हे सरकार हे शेतकरी विरोधी सरकार आहेत. आज महायुतीमध्ये जे लोक या सरकारमध्ये नेतृत्व करतात, फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे, आणि त्याच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीमध्ये नेतृत्व करणारे लोक कोण आहेत? आदरणीय शरदचंद्र पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राहुलजी गांधी. शेतकऱ्यांचा संपूर्ण प्रश्नांची जाण असताना या देशाच्या राज्याच्या पाठीवर एकमेव नेता आहे म्हणजे तो आदरणीय शरदचंद्रजी पवार. शेतकऱ्यांच्या मदतीला सदैव धावून येणारा म्हणजे शरदचंद्रजी पवार. कुठेतरी छोटे मोठे कामं केले असतील, कुठेतरी लोकांचा संपर्क आला असेल, त्यांच्याकडे गेले असेल तर आपण समजू शकलो असतो. पण देवळा तालुक्यातले जे दुसरे अपक्ष उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत त्यांचा आणि चांदवड तालुक्याचा संबंध काय मला तुम्ही सांगा या ठिकाणी. काय संबंध यांचा? त्यांचा संबंध आला हे सांगतो. कधी आला? गेल्या 4-5 महिन्यापूर्वी या तालुक्यामध्ये आला.
उन्हाळ्यामध्ये गावोगावी काय मुलांच्या क्रिकेट स्पर्धा चालायच्या, या क्रिकेट स्पर्धाच्या टीमला पैसे देण्याच्या माध्यमातून, नंतर गणपती मंडळाच्या माध्यमातून या प्रत्येक गणपती मंडळाला पैसे देण्याच्या माध्यमातून, नंतर देवी आली देवीच्या वेळेला पैठणी वाटण्याच्या माध्यमातून, नंतर मंगरूळ येथे लॉन्समध्ये या गावगावचे जे भजनी मंडळ असतात या भजनी मंडळाला टाळ पखवाज वाटण्याच्या माध्यमातून, म्हणजे त्या महाशयांनी आपल्या तालुक्यामध्ये पैशाचा पुरवठा या ठिकाणी सुरू केलेला आहे. म्हणजे आपला तालुका अशा विकायचा का आपण, हे आपण लक्षात या ठिकाणी घेतलं पाहिजे. आपला तालुका दुष्काळी जरूर आहे पण स्वाभिमानी आहे, विकाऊ नाही हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि वडनेर भैरव हे सदन गाव आहे. आपण या ठिकाणी बघतो, मग संपतरावने या ठिकाणी सांगितलं की आपण गावोगावी सगळे हॉटेल फुल, आजच्या तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. एका एका ठिकाणी हे वडणे मंगरूळच्या लॉन्समध्ये काय वाटतात, वारकरी संप्रदाय प्रत्येक गावातल्या भजनी मंडळाला टाळ वाटतात, पखवाज वाटतात, मृदुंग वाटतात. आणि दुसरीकडे त्याच मंगरूळच्या लॉन्समध्ये आज मटणं आणि दारूचा सर्रास अड्डा त्या ठिकाणी चालू केलेला आहे. म्हणजे याची कुठली नीती आहे या ठिकाणी आपण हे ओळखलं पाहिजे. अशा उमेदवाराच्या पाठीमागं तुम्ही कृपा करून या ठिकाणी जाऊ नका. या ठिकाणी आपला अनुभवी उमेदवार लाभलेला आहे, चांगला आहे, तोंडाने जरा कडवा असेल पण प्रशासनातून काम कसं करून घ्यायचं याचा दांडगा अनुभव या ठिकाणी आहे. आणि सरकारमध्ये जर यावेळेला राज्यामध्ये परिवर्तन होणार असेल आणि आपलं सरकार त्या ठिकाणी बसणार असेल आणि त्यांच्या कामाचा अनुभव आपण या ठिकाणी बघितला, बराच कामाचा अनुभव त्यांना त्या ठिकाणी आहे. सरकारमध्ये प्रत्येक मंत्र्याकडे त्यांचं वजन आहे आणि त्यांना पुढे चांगली संधी या ठिकाणी मिळू शकते. अशा वेळेला आपण या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या अधिकृत उमेदवाराच्या मागे राहा, अपक्ष उमेदवाराच्या मागे जाऊ नका, ही विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. आणि माझं लांब
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.